श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात की यशाच्या स्पर्धेत वेगापेक्षा दिशा महत्वाची आहे. जर तू योग्य मार्गावर चालत असशील, जरी हळू चालत असशील, तरी मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला यश देण्याची जबाबदारी माझी आहे. कधी वाटते की खूप प्रयत्न करूनही काही मिळत नाही, पण स्वामी सांगतात की मी तुला जे देतो ते योग्य वेळीच देतो. उशीर झाला म्हणून चिंता करू नकोस, कारण जे मिळेल ते टिकेल आणि तुला समृद्ध करेल. राग, भीती, निराशा यामुळे मन गोंधळलेले असते. अशावेळी फक्त श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण केल्यास त्या नकारात्मक भावनांचं रूपांतर ऊर्जा व विश्वासात होते. स्वामींचा नामजप म्हणजे प्रकाश आहे. जीवनात काहीतरी हरवले की खूप दुःख होते, पण स्वामी सांगतात की तू हरवले असे समजतोस, पण मी तेच अधिक चांगल्या स्वरूपात तुला नव्याने देणार आहे. थांब, मी नियोजन करत आहे. क्षमा म्हणजे स्वामींकडे नेणारी वाट. जेव्हा कोणीतरी आपल्याला दुखावून जाते आणि आपण त्या व्यक्तीला मनापासून माफ करतो, तेव्हा आपण स्वामींच्या अधिक जवळ जातो. कधी कधी जीवनात अशा गोष्टी घडतात ज्या समजत नाहीत, पण त्या आपल्याला पुढील वळणासाठी तयार करत असतात. स्वामी म्हणतात की माझ्या कृपेमागचे कारण तुला आज नसेल कळले, पण उद्या तू त्यासाठी मला धन्यवाद देशील. सत्य बोलणे कधी कधी धाडसाचे असते, पण स्वामी सांगतात की जर तू सत्याच्या बाजूने उभा राहिलास तर मी तुझ्या पाठीशी आहे. तू एकटा नाहीस, माझे बल तुझ्यासोबत आहे. स्वतःला कमी लेखणे म्हणजे स्वामींच्या अंशाला दुर्लक्षित करणं. स्वामी सांगतात की मी तुझ्यात आहे. तू दुखी, हताश, दुर्बल वाटतोस तेव्हा तुझा आत्मा दुर्लक्षित होतो. उठ, तू माझा अंश आहेस. स्वामी नम्रतेला आणि आत्मपरीक्षणाला श्रेष्ठ मानतात. जो माणूस स्वतःच्या चुका स्वीकारतो त्याला मार्गदर्शनाची गरज असते आणि अशा व्यक्तीला स्वामी स्वतः योग्य मार्ग दाखवतात. कधी वाटते की आपल्याला कोणीच समजून घेत नाही, पण स्वामी सांगतात की तू काहीच बोललास नाहीस तरी तुझे अंतरंग मला माहीत आहे. तुझे अश्रू, भावना, वेदना मी अनुभवतोय आणि मीच त्यावर फुंकर घालतोय. सत्कर्म करताना अनेकदा वाटते की याचे काहीच फल मिळत नाही, पण स्वामी सांगतात की तू जे काही चांगले करतोस ते मी पाहतोय. त्याचे यश मी तुझ्या पुढे योग्य वेळेला आणणार आहे. थांबू नकोस.
समाज, नातेवाईक, जवळचे लोक आपल्याला नाकारतात तेव्हा मन कोसळते. अशावेळी स्वामी सांगतात की ते सर्व तुला विसरू शकतात, पण मी नाही. तुझ्या अश्रूंमध्ये माझे अस्तित्व आहे. जेव्हा नशीब फाटते, कर्म फल देत नाही आणि सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हा स्वामींचे नामस्मरण करावे. त्या नामात मृत झालेले भाग्यही पुन्हा जिवंत होते. हे नाव म्हणजे परम ऊर्जा. स्वामी सांगतात की तू जर माझ्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवलीस तर तुझ्यासाठी मी नियमही बदलू शकतो. मी कालातीत आहे आणि तुझ्यासाठी वेळ थांबवायला मला वेळ लागत नाही. सद्गुरू स्वामी समर्थ.